श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथावेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत श्री साईबाबांनी जो सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश दिलाय, या तत्वांचं पालन करून शिर्डी येथील हॉटेल साई संगम इथं आर झुंझुनवाला हॉस्पिटल पनवेल आणि साई संगम सेवाभावी संस्था, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहता आणि संदीप भाऊ सोनवणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मोठ्या उत्साहात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा शिबिर पार पडलं. या शिबिराला शेकडो रुग्णांची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळाली. ही मोफत सेवा आम्ही गरजवंतांसाठी अगदी मोफत ठेवली असून आम्ही ठेवलेल्या पहिल्या मोफत शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादाबद्दल साई सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी सांगितलं.
आज साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये बाबांनी जो सबका मालिक एक हा संदेश दिलेला आहे, श्रद्धा सबुरी हा संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचा आम्ही मार्ग हे म्हणजे तत्वपालन करून आज आम्ही आर झुंझुनवाला हॉस्पिटल पनवेल, साई संगम सेवाभावी संस्था, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहता आणि संदीप सोनवणे मित्रमंडळाच्या तर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम गोरगरिबासाठी एक म्हणजे प्रेरणादायक आहे की नाही, आम्ही कोणत्याही हेतूने हा म्हणजे फायद्याने हा कार्यक्रम ठेवलेला नाही, एक सेवा म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारे जेवढे डोळ्याचे आजार आहे, कोणत्याही प्रकारे एक रुपया न घेता त्यांचे ऑपरेशन असू, त्यांची तपासणी असू, हे आमच्या मार्गदर्शनामुळं हे होऊ राहिलं. हे याच्यात आम्हाला सहकार्य केलं आहे. पनवेलचं हॉस्पिटल आहे आर झुंझुनवाला, त्यांचा मी फार फार आभारी आहे. आणि आज ही गोरगरीब कालपासून इथं येत आहे खेड्यापाड्यातून, आणि हे गोरगरिबापर्यंत पोहोचाव्यासाठी मी प्रत्येक खेड्यापाड्यात ही जी ॲडव्हर्टायझिंग केली आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि जी सेवा करून आपल्याला आनंद मिळतो तो आनंद खूप चांगला मिळाला आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि अशी कार्यक्रम आम्ही हा पहिल्यांदाच मी कार्यक्रम ठेवलेला आहे. याआधी बरेच आम्ही सामुदायिक विवाह असू, परत भजन संध्याचे कार्यक्रम असू, खूप आम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे. पण ह्या कार्यात बी आम्ही आता इथं ॲग्रेसिव्ह झालेला आहे. पहिल्या कार्यक्रमात सगळ्यांनी भरभरून साथ दिला, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आम्ही पुढच्या येणारा कार्यक्रम आणखीन मोठ्या प्रमाणात करू. आणि माझ्या मित्रमंडळाचं मी सगळ्या मित्रमंडळाचं मी फार फार आभारी मानतो की ते मला प्रत्येक पावला पावला साथ देता. प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण की खूप माझे मित्रमंडळ मोठं आहे, तरी मी त्यांचा फार फार आभारी आहे.
आज या ठिकाणी आमचे मित्र संदीपभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली व साई संगम सेवाभावी संस्था यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आपण बघतच आहोत किती गर्दी आहे.
असं नेत्र तपासणी व मोतीबिंदी शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी संदीप भाऊनी जे त्यांचं कार्य दाखवलेलं आहे आणि प्रत्येक वार्डमध्ये किंवा प्रत्येक गल्लीमध्ये त्यांची गाडी फिरलेली आहे का मोतीबिंद हे शिबिर ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही यावे. आणि या ठिकाणी आपण बघत आहात का सगळे वयस्कर लोक भरपूर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना माझ्या APJ Abdul Kalam संस्थेच्या वतीने त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांचे या मागे पण त्यांचे खूप कार्यक्रम झालेले आहेत, सामुदायिक विवाह असो किंवा बॉडी शो असो, म्हणजे तरुणांना जी उत्साह वाढते बॉडी शो बघण्यासाठी, त्यांनी या ठिकाणी बाहेरचे जे बॉडी बिल्डर्स असतात त्यांना पण ते इथं आणून आम्हाला ते शो दाखवित असतात. आज खूप आनंद वाटला, त्यांनी या ठिकाणी नेत्र शिबिर ठेवलेलं आहे आणि मी त्यांना या वतीने त्यांना हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही शिर्डीतलेच आहे प्रॉपर. माझं नाव नंदा संजय जाधव, शिर्डी राहणार शिर्डी. शिबिर एकदम छान वाटलं. जे संदीप भाऊनी जे साईबाबांच्या नगरीमध्ये संदीप सोनवणे जे साईबाबांच्या नगरीमध्ये त्यांनी जे शिबिरचं आयोजन केलं ते खूपच छान आहे. सकाळी आम्ही आत इथं आल्याबरोबर आम्हाला चहा नाश्ताची सोय होती आणि त्यांनी जे आपल्या बाबांच्या पुण्यनगरीमध्ये हे जे आणलं हे शिबिर ते खरंच खूप चांगलं आहे आणि भाविकांचं पण खूप आहे. लांबून लांबून लोक जे आले त्यांच्यासाठी पण खूप छान आहे ना, माझ्यासाठी पण छान आहे. मी माझ्या स्वतःचे डोळे चेक केले आणि माझी मोठी बहीण आहे तिचे पण मी डोळे चेक करा, ती राहुरीहून आली, तिच्या संग हिचे पण डोळे चेक केले. मोतीबिंदीचा त्रास होता वर्षापासून, ती इथं आल्यामुळे तिला चेक केल्यावर त्यांनी सांगितलं बा आम्ही पनवेलला शिबिराला ऑपरेशनला नेऊ बा तुम्हाला. आणि इथं येऊन तिला आनंद झाला आणि आम्ही इथं जे आले जे सगळी इथली सोय बघून इथले सगळी टीम बघून आम्हाला त्याचा खूप आनंद झाला.
हा, आणि कारण संदीप भाऊ मी त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना पाहिलं ना संदीप भाऊंना, मग त्यांनी सांगितलं बाई ताई तुम्ही कुठून आला? तर म्हणलं राहुरीवरनं आले. ठीक आहे ठीक आहे चला, मी काही नाही, काही त्रास होणार नाही, काही नाही, तुम्ही बिनधास्त जा, आपल्या याच्यावर जा, काही तुमची सगळी सोय वगैरे केलेली, काही प्रॉब्लेम नाही, घाबरायचं वगैरे काही नाही. त्यांनी खूप म्हणजे खूप हे केलं,
ते साईबाबांनी त्यांच्या कार्यकिर्दीला खूप यश द्यावा आणि बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना, जे संदीप भाऊंनी जे आजचं जे हे केलंय सहकार्य सर्व भाविकांना यांना, त्याच्यात त्यांना खूप यश द्यावा एवढं मी साईबाबा चरणी त्यांची प्रार्थना करते की बाबा त्यांनी बाबांनी त्यांच्या हाताला यश दिलं आणि त्यांच्या माध्यमातून ना अनेक ठिकाणी लोक आले, काही ना संगमनेर, बीड, जालना अशा अनेक ठिकाणचे लोक आले, त्यांना सर्वांना त्यांच्या मार्फत एक दृष्टी मिळणार आहे आणि ते बाबाच्या नगरीत आले, त्यांचं ते सगळं सक्सेस पण होणार आहे आणि खूप काही त्यांचे म्हणजे सगळे भाविक आहे बा आभारी त्यांचे की संदीप भाऊनी जी आजची ही सोय केली ना ती खूप छान आहे.
खूप यश द्यावा
आणि त्यांनी
त्यांनी भरपूर छान सोय केली, नाश्ते वगैरे सगळे येणाऱ्या जाणाऱ्यांना, काही काही पाथर्डीवरनं आले, ते तर रात्रीच बिचारे आलेले, त्यांनी रात्रीपासून त्यांची खूप काळजी घेतली संदीप भाऊंनी.
काही भाविक येणार आज कालपासून आले.
आम्ही सकाळी आलो, आमची पण खूप म्हणजे त्यांनी खूप सहकार्य पण केलं आम्हाला, एकदम खूप भारी पण वाटलं. मी तर म्हणते संजू भाऊंना खूप यश यावं, खूप खूप म्हणजे त्यांच्या हाताने सगळ्या समाजाची सगळ्यांची प्रगती त्यांच्या हातून व्हावा त्यांना सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप म्हणजे आनंद, खूप आशीर्वाद, सगळ्यांनी त्यांना भरपूर आशीर्वाद द्यावा, खूप चांगलं व्हावं वगैरे पण खूप इच्छा पण आहे. स्वामी समर्थ कृपेने आणि साईबाबाच्या कृपेने खूप खूप म्हणजे खूप त्यांची मी आभार मानते.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.